हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानातून दोन हजार पंचवीस या वर्षासाठी राज्यात दहा कोटी वृक्ष लागवड अभियान राबवण्यात येत आहे. त्यातून Kolhapur जिल्ह्यासाठी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार वृक्षारोपणाचं उद्दिष्ट आहे. आतापर्यंत जिल्ह्यात बारा लाख साठ हजार वृक्ष लागवड झाली असून उर्वरित वृक्ष लागवड या महिनाअखेर पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलेत. राज्यातील वन आच्छादनाची टक्केवारी वाढवण्यासाठी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियान सुरू झालंय. त्यातून यावर्षी राज्यात दहा कोटी वृक्ष लागवड केली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर पुढील वर्षातही दहा कोटी वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट आहे. वृक्षारोपण ही लोकचळवळ झाली तरच ही मोहीम यशस्वी होईल. त्यासाठी सर्वांनी वृक्षारोपणासाठी आणि झाडं जगवण्यासाठी पुढं यावं अशी अपेक्षा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केली आहे. आज या मोहिमेच्या यशस्वीतेसाठी आढावा बैठक झाली. Kolhapur जिल्ह्याला एकूण त्रेचाळीस लाख झाडं लावण्याचं उद्दिष्ट आहे. आजवर बारा लाख साठ हजार वृक्ष लागवड झाली असून प्रत्येक नागरिकांना एक झाड लावून ते जगवलं तर उद्दिष्ट सहज पूर्ण होईल. प्रत्येकानं किमान दीड ते तीन वर्षे वयाची रोपं लावावीत असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. संपूर्ण देशात महाराष्ट्र वृक्षारोपणाबाबत आघाडीवर आहे. आता Kolhapur जिल्हा राज्यात आघाडीवर येण्यासाठी प्रयत्न करूया असंही ते म्हणाले. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, सहाय्यक आयुक्त नागेंद्र मुतकेकर यांच्यासह पोलीस, जिल्हा परिषद, राष्ट्रीय महामार्ग, सहकार, ऊर्जा विभाग, पशुसंवर्धन, वैद्यकीय शिक्षण, ग्रामविकास, कृषी, शालेय शिक्षण, सार्वजनिक बांधकाम अशा सर्व विभागांचे प्रमुख उपस्थित होते.